ladki bahin योजनेबद्दल सर्व महिलांकरिता एक आनंदाची बातमी आहे. जर लाडकी बहीण योजनेचे पैसे अधिक तुमच्या बँक खात्यात जर जमा झालेले नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर तुमचा फॉर्मसुद्धा अप्रूव्हल झालेला आहे, तुमच्या बँकला आधारसुद्धा लिंक आहे, पण तरीसुद्धा एकही रुपया तुमच्या बँक खात्यात जमा झालेला नाही. तर 4500 रुपये हे तुम्हाला एक काम करायचं आहे. तर 24 तासाच्या आत तुमच्या बँक खात्यामध्ये 100% लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत ते जमा होतील. त्यानंतर आता जे काही पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे तर लाईव्ह प्रूफ इथं बघू शकता. जे काही पहिला इन्स्टॉलमेंट 3000 रुपये, त्यानंतर ज्या महिलांनी फॉर्म अप्रूव्हल नंतर अप्रूव्हल झालेले आहेत तर अशा महिलांना 4500 रुपयाची रक्कम ते त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेली आहे. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं ladki bahin yojana असं तुम्हाला टाकायचं आहे. तर इथं तुम्हाला ज्या सर्चवरती ज्या क्लिक करायचं आहे, क्लिक केल्यानंतर पहिली जी लिंक येईल मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर ज्या महिलांचे फॉर्म अधिक भरायचे राहिलेले असेल तर त्यांनी फॉर्म कशाप्रकारे भरायचे आहेत यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर आता ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्हल झालेले आहेत त्यानंतर भरपूर महिलांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही, त्यामुळे त्यांचे जे काही पैसे आहेत ते त्यांच्या बँक खात्यात जमा झालेले नाही आहे. तर अशा सर्व महिलांनी जे काही आहे तर आता लवकरात लवकर तुम्ही तुमच्या बँक पासबुकला इथं DBTच्या माध्यमातून जे काही याचे जे काही पैसे आहेत ते जमा करण्यात आलेले आहेत व तुमच्या बँक पासबुकला DBT link आहे की नाही चेक करून घ्या. त्यानंतर नवीन जर फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला इथं जे काही पात्रता आता नवीन अपडेटनुसार आता कोणते कागदपत्र तुम्हाला इथं लागणार आहे, पात्रता अपात्रता अर्जाची प्रक्रिया कशा प्रकारे आता तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडे जिकडे ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू होते ते आता बंद झालेले आहेत. तर तुम्हाला आता ऑफलाईन तुमचा जो काही फॉर्म आहे ते अंगणवाडी सेविकेकडे तुम्हाला तुमचा फॉर्म इथून नेऊन द्यायचा आहे. आवश्यक कागदपत्रे यावरती क्लिक करून तुम्हाला जे काही आता एवढे जे काही डॉक्युमेंट्स आहे तर त्यामध्ये तुमचं आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र जर ते नसेल तर 15 वर्ष जुनेचे रेशन कार्ड, मतदान कार्ड, त्यानंतर जन्म प्रमाणपत्र किंवा शाळेत सोडण्याचा दाखला, या 4-5 डॉक्युमेंट्सपैकी एक डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहे. महिलेचा जन्म परराज्यातील असल्याचे जे काही प्रमाणपत्र म्हणजे जर तुमचा परराज्यामध्ये जर जन्म झालेला असेल तर तिथलं जे काही 15 वर्ष जुन्याचं मतदान कार्ड, जन्म प्रमाणपत्र जे काही बेसिक डॉक्युमेंट्स आहेत ते तिथले लागेल, एखादा पुरावा तरी नसेल तर काही नसले तरी चालेल. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला ते जर नसेल तर पिढी किंवा केशरी रेशन कार्ड तुम्हाला इथं लागणार आहे. त्यानंतर तुमच्या बँकेचं पासबुक, त्यानंतर लाभार्थ्याचा एक फोटो तुम्हाला इथं लागणार आहे. तर इथं आपण जे आता कोणत्या महिलांच्या खात्यामध्ये जे की कोणत्या कारणामुळे पैसे जमा झालेले नाहीत ते सुद्धा पाहणार आहे. तर सर्वात पहिले तुम्हाला इथं तुमचा युजरनेम म्हणजे तुमचा मोबाईल नंबर, पासवर्ड, त्यानंतर इथं कॅप्चा जे आहे टाकायचं आहे. कॅप्चा तुम्ही इथून जे रिफ्रेशसुद्धा करू शकता. त्यानंतर इथून लॉग इन केल्यानंतर सर्वात पहिले आपलं जे काही स्टेटस आहे इथून स्टेटस जे आहे इथून चेक करून घ्या की आपलं जे काही स्टेटस आहे तिथून रिजेक्ट झालं की पेंडिंग आहे की अप्रूव्हल आहे. तर मी माझा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून इथून चेक करणार आहे.
ID password टाकल्यानंतर लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर यामध्ये आपण लॉग इन झालेलो आहोत आता. तर पहिले जे या पोर्टलवरून फॉर्म भरता येत होते, तर आता ऑफलाईन फॉर्म आपल्याला अंगणवाडी सेविकेकडे द्यायचा आहे. अप्लिकेशन्स यावरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही तुमचं जे काही डॅशबोर्ड आहे, यांचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये आता जमा झालेले आहे ते सुद्धा घरबसल्या तुम्ही चेक करू शकता. तर ज्यांचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे, तर तुम्हाला ज्यांचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे तर त्यांचं तुम्ही रिझन चेक करा की कोणत्या कारणामुळे त्यांचा फॉर्म रिजेक्ट झाला. त्यांचा फॉर्म जर रिजेक्ट झालेला असेल तर तुम्हाला आता अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे ते ऑफलाईन पद्धतीने देऊ शकता. तर त्यामध्ये जे काही तुम्हाला बेसिक डॉक्युमेंट्स तिथं देण्यात आलेले आहे, तर ते जे डॉक्युमेंट्स आहे ते तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडे इथं द्यायचे आहे. तर ज्यांचे फॉर्म पेंडिंग राहिलेले असेल किंवा इनरिन्युअल असेल, त्यांचं जे काही फॉर्म आहे तर त्याच्यामध्ये जर काही त्रुटी असेल तर इथून ज्या तुम्ही चेक करू शकता. तर आपले टोटल जे काही आपण फॉर्म भरलेले आहे ते अप्रुव्हल झालेले आहेत. तर काही जणांचे जे काही रिजेक्ट झालेला, फक्त एकच फॉर्म आपला रिजेक्ट झालेला आहे. तर त्याचं मेन कारण म्हणजे त्यांचा एजचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे त्यांचा जो काही फॉर्म आहे तिथं रिजेक्ट करण्यात आलेला आहे. तर बाकीचे जे काही टोटल फॉर्म आहे ते आपल्यापासले सर्व फॉर्म आपण जे काही भरले होते ते अप्रुव्हल झालेले आहेत. तर भरपूर महिलांच्या बँक पासबुकला DBT link नाही, तर तुम्ही चेक आधार स्टेटस या ऑफिशियल पेजवरती जाऊन चेक करून घ्या की तुमच्या आधारला कोणता जे काही म्हणजे तुमच्या आधारला बँक पासबुक लिंक आहे की नाही, DBT link आहे की नाही, त्याच्या माध्यमातूनच तुमच्या बँक खात्यामध्ये जे काही पैसे आहेत ते इथे जमा होणार आहेत. त्यानंतर इथं तुम्हाला कॅप्चा टाकायचं आहे. तर भरपूर महिलांचे बँक पासबुक इनॅक्टिव्ह आहे. त्यानंतर तुमचं जर सर्व ओके असेल तरीसुद्धा पैसे जर मिळालेले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर लॉग इन विथ OTP ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आधार नंबर टाकायचा आहे ज्या कोणाचं तुम्ही चेक करता. तर आता आपण सर्व डिटेल टाकलेली आहे. लॉग इन ऑप्शनवरती आपण क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर इथं आपला जे काही मोबाईल नंबर आहे, जे काही आधारला लिंक असेल त्यावरती एक OTP पाठवलेला आहे. ते OTP आता आपल्याला इथं टाकून लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर यामधून तुम्हाला समजून जाईल की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला DBT link आहे. जर तुम्हाला तुमचा जर फॉर्म अप्रुव्हलचा मेसेज आलेला असेल, त्यानंतर जर तुमचं हे जे स्टेटस आहे ते ओके असेल तर आता जे आहे तुम्हाला ladki bahin yojana चे पैसे येत्या 24 तासांमध्ये सर्व महिलांच्या बँक खात्यात DBTच्या माध्यमातून इथे जमा करण्यात आलेले आहेत. व तुम्हाला याचे पैसे किती हप्ते आतापर्यंत मिळालेले आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भरपूर महिलाला कालपासूनच पैसे ज्या जमा होण्यास सुरुवात झालेल्या आहेत. तर सर्व महिलांच्या खात्यामध्ये जे काही पैसे जे आहे इथं जमा झालेले आहेत, तर यांचेसुद्धा पैसे जे आहे यांचे स्टेट बँकमध्ये जमा झालेले आहेत. तर ज्यांनी पोर्टलहून फॉर्म भरलेले आहेत तर अशा सर्वांचे A to Z म्हणजे कोणीच यामध्ये बाकी राहिलेले नाही. तर त्यामध्ये जे काही त्रुटीवाले राहिलेले आहेत तर त्यांच्या DBT वगैरे लिंक नाही, त्यामुळे त्यांचे जे काही पैसे आहे इथं रखडलेले आहेत. व तुम्हाला याचे जे काही पैसे आहेत ते आतापर्यंत किती जमा झालेले आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.